तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, स्वामी स्वरूपानंद म्हणजे ओॲसिस याचा भाग 7वा. यानंतरची आठवण आहे मी खोलीत रुळलो होतो तेव्हाची. अजून पूर्ण वेळ खोलीत वावरायला मिळत नव्हतं तेव्हाची घटना आहे. स्वामींचं ताट घेऊन सौ शुभांगी वहिनी आल्या. पाठोपाठ तुपाची तांबली घेऊन आतेही आल्या. तरीही मी आज खोलीतच होतो. माझ्या व्यतिरिक्त प्रकाशही होता. जेवणाचं ताट आलेलं असताना, म्हणजेच आप्पांचं जेवण चालू असताना खोलीत हजर राहण्याचा हा पहिलाच प्रसंग. चुपचाप वारा घालीत होतो. उगीचच कोणी इथं काय काम आहे असं म्हणायला नको म्हणून. थोडा वेळ जातो न जातो तोच घोळ झालाच. श्रीयुत तात्या पाथरे हाका मारीत आले, अरे प्रमोद, जेवायचं नाही का? जेवायला वाढलंय, चल पाहू आधी. आप्पांची बारीक नजर माझ्यावर होतीच, त्यामुळं पटकन थाप ठोकून दिली. मला जेवायचं नाही, भूक वाटत नाही आज. या वाटण्यावर कुणाचं अपील चालतच नाही, त्यामुळं थाप पचली. खरं म्हणजे आप्पांचं जेवण झालं की आरामात जाऊन जेवणार होतो, पण तात्पुरती थाप मारली होती. तात्या जेवायला निघून गेले. मी माझं काम चालूच ठेवलं. थोड्याच वेळात आप्पांचं जेवण संपलं. त्यांनी हात वगैरे धुतले. मी त्यांचं ताट आत ठेवून परत खोलीत आलो. आप्पा वामकुक्षीवर लवंडले होते. मी येताच 1-2 मिनिटांनी टकटक झाली. जवळ गेलो. ते म्हणाले, कोपऱ्यात पंख्याजवळ टोपली आहे, त्यातील 2 केळी, एक मोसंब आणि बाकावरील डब्यातील 2 वड्या घ्या.
मुकाट्यानं वळलो आणि आनंदानं सकाळपासून झालेला उपवास सोडला. अप्पांचं हे बारीक लक्ष पाहून इतका सुखावलो होतो की काही केल्या तोंडावरचं हास्य जाईना. नंतर दुसऱ्या दिवसाचीच गोष्ट. खोलीत जेवणाचं ताट आलं. आते तूप वाढून गेल्या. क्षणाचाही विलंब न लावता आप्पा म्हणाले, आज फारसा उकाडा नाही, आता वारा घालणं बस, तुम्ही आता जेवून या. काहीही बोलायला संधी नव्हती. डब्यातली खडीसाखर घेतली, नमस्कार केला, आश्रमाकडं पळालो. एक ताट वाढलेलं रिकामच होतं. पानावर बसलो. पानात वाढलेला प्रसाद पटकन घशाखाली घातला, पळत जाऊन हात धुतले, हात पुसत पुसत परत वेगानं खोली गाठली. आप्पांचं जेवण संपत आलं होतं. अजून संपलं नव्हतं. खोलीचं दार उघडंच होतं. आत शिरलो. आप्पा नुसते पाहतच राहिले. पंखा घेऊन वारा घालू लागलो. त्यांनी एक घास घेतला, बोटं चाटली, मग म्हणाले, झालं जेवण? किंचित काळच पण मनसोक्त हसले. मी फक्त लाजून मान डोलावली. त्यांनी जेवण संपवलं. म्हणाले, ताट उचलून त्या टेबलावर ठेवा. मी स्टुलावरून ताट उचलून टेबलावर ठेवलं. ती टूथपेस्ट इकडे आणा असं म्हणताच मी पेस्ट दिली. त्यांनी पेस्टनं दात घासले. हातानंच तस्त वर उचलण्याची खूण केली. मी तस्त किंचित वर उचललं. आप्पांनी चूळ टाकली, तोंड स्वच्छ केलं आणि तस्त परत ठेवून द्यायला सांगितलं. नंतर ते परत पोटावरून हात फिरवीत श्लोक म्हणायला लागले. तो श्लोक म्हणताना मी त्यांना बऱ्याच वेळा पाहिला आहे. तो श्लोक असा, आतापी भक्षितो येन वातापी च महाबलः अगस्त्यस्य प्रसादेन भोजनम मम जीर्यताम. जेवण झाल्यावर आता ते वामकुक्षी करू लागले. मी ताट आत नेलं. ताटामध्ये वाढलेल्या भातापैकी जवळजवळ निम्मा भात तसाच शिल्लक होता. आमसुलाचं सार संपलं होतं. लोणच्याची फक्त फोड चाटलेली होती. पडवळाची भाजी चावून फक्त रस शोषून घेतला होता. चोथा तसाच शिल्लक होता.
भात लहान वाटीभर म्हणजे मूद, त्यावर तूप. तो भात देखील अर्धाच खायचा, म्हणजे तुपा एवढा भात काय तो आप्पा खायचे. त्याबरोबर दुधात बुडवलेले पोळीचे शंकरपाळ्या एवढे 4-5 तुकडे, वाटीभर सार, वाटीभर पडवळाच्या उकडलेल्या तुकड्यांचा रस आणि तोंडी लावणं म्हणून लिंबाच्या लोणच्याच्या फोडीचं फक्त चाटण. बस, एवढंच जेवण. हे कौतुक फक्त लौकिकार्थानंच असावं. एरवी प्रत्यक्ष परब्रह्मानं जेवायचं आणि आपण पाहायचं, सारच आगळं काम. श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग 7वा. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग 8वा ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.